तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा आमच्याकडे किती आभाळ येऊ राहिलं. तर मागच्या आता जो मागचा हप्ता होता का त्याच्यातच म्हणे शेवटच्या हप्त्यामध्ये मार्च महिन्याचा गारपीट ते होणार आहे म्हणे. पण काय असं वाटलं नव्हतं का आभाळ येईन म्हणून सनी. तर अचानकच आता तर मी काय केलं तुम्हाला दाखवते मी. तर आता वाटलं नव्हतं कारण की इतकं आभाळ येईन म्हणून, आणि अचानकच आभाळ आलं त्याच्यामध्ये. तर मग करेल होतं, पण मग म्हणलं आता काय करा, एक आता आभाळ येईल तर आपल्या काही हातात राहत नाही. जोरजी आम्हाला हे करणं होतं ना, तर त्यावेळेस अजिबात आभाळ नव्हतं, तर असं वाटलंच नव्हतं का आभाळ येईन म्हणून. तर अचानक कसं आभाळ आलं मग त्याच्यामध्ये. आणि आता पोरायचं काय होतं ना, थोडं लवकरच, आज तर शनिवार होता, पण मग शनिवारचं काय होतं ना, हाफ डे तर राहतोच आपल्याला समजायला माहिती, शनिवारी हाफ डे राहतो म्हणून सनी. पण मग काय झालं ना, आता त्याला शाळेलाच हाफ डे लागेल, भरपूर दिवस झाले तरी बी. आता त्याचे एप्रिल महिन्यामध्ये पेपर राहते, तर लवकरच हाफ डे लागला त्याला. तर काय होतं ना, एकदम ऊन पडतं, तर मग उन्हाचे ना आता आपल्याला तर माहिती किती तकलीफ होती उन्हाची. तर त्याच्यानं त्याला लगेच घरून सनी 7ला निघते ते शाळेमध्ये, तर लवकरच त्याचा डब्बा गिब्बा करून देणं लागतं. काय ना मग इतक्या लांब जाणं येणं सोपं नाही राहत, असं राहत असतं. तर कधी कधी तुमची दाजी पण जाते म्हणा घ्यायला एखाद्या वेळेस, पण मग सकाळी लवकर जाणं लागतं त्याला. तर घरून 7 वाजताच निघते ते, तर 7 वाजता निघले तर मग तिथे 8च्या पहिले जाणं लागतं, कारण की शाळा 8 वाजायच्या पहिले भरू राहिली म्हणे. तर आता आमच्या आता काय ना टरबूज आणलं होतं काल, शुक्रवार होता तर मग ठेवून दिलं होते ते. तर मग मला आता चला मुलं शाळेतून आले त्यावेळेसच खाऊ म्हणलं होतं. तर मग ते शाळेतून येऊस तर आम्ही काही एक बी चिरलं नाही बरं का, कारण की माणसाचा जीव नाही होता असं पोरं शाळेत जायला असले ना त्यावेळेस खायला. तर मग ते आता ते आलते, तर मग आताच आमचे खाणं झाले. तर आता ते बसेले घरामध्ये. तर हे पा, तर काय झालं ना असंच होतं. आता हे बकऱ्यासाठी ठेवलं बरं का, कारण की काय झालं ना, एक थोडं खराब निघलं होतं तर हे ते तसंच तसं पडू दिलं. मग आता हे बकऱ्यासाठी आहे, आणि हे बाकीचे दोन, हा दोन तीन होते वाटतं ते, हा तीन होते. तर हे बाकीचे काय झालं ना, आता हे बाकीचे घालून देणे बकऱ्याला घालणे आहे, आणि हे बाकीचं बी खाऊ घालणे त्याला आता. तर आताच खाणं झालं, तर त्याच्यामध्ये एक खरव एकदम खराब निघून गेलं ते. तर आता पक्की ते आभाळ येऊ राहिले एकसारखं. तर चला आता मी काय केलं तुम्हाला दाखवते मी. तर आता आभाळ बी येऊ राहिलं, काय माहिती आता काय होतं आणि काय नाही. तर चला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आता पायी शाळू जी होती ना, तर आता ही बी एकदम सुकायला सुरुवात झाली बरं का. तर त्याला थोडे थोडे आता कणसं बी येत होते.
तर असे कंस येत होती त्याला, पण मग काय झालं ना आता सुकू राहिली, कारण की काय झालं आता पाणी भरपूर कमी पडलं त्याच्यानं. आता दोन्ही खापते झाले, इतकी मस्त दिसत होती हिरवीगार, पण मग आता काय झालं आता पाणी तर भरपूर कमी पडेल त्याच्यानं काय झालं ना पूर्वी सुकून चालली ती आता एकदम. तर आता हे पहा इथे हरभरे भिजू घालेले होते, तर हरभऱ्याचं काय झालं ना ते हे पहा हे काही भिजले नव्हते, तर हे काय केलं ना हे बाजूलाच ठेवले, म्हणजे कारण की ते भिजलेच नव्हते ना, त्याच्यामध्ये एवढे असे कुच्चर निघले आता हे. तर हे कुच्चर आता हे बाजूला ठेवले आणि हे जे आपले चांगले फुगेला हरभरे ना ते हे पहा आता असे सुकले ते थोडे. मग तर काय झालं ना मग हा आता कालच हा काल भिजू घातले होते, तर आता पहा थोडे कडकडं वाजू राहिले आता थोडे हे. तर आता चांगले आज जण उद्या चांगले वाळण ते बहुतेक. आणि हे बाजूला पुन्हा हे थोडे काय झालं ना हे थोडे बारीक होते, तर त्याच्याने हे थोडे बारीक बाजूलाच ठेवले, कारण की काय होतं ना हे थोडे जाड आहे बा आणि ते नाही बा असे थोडे बारीक आहे ते, तर मग ते डाळीचा खराब होतो ना त्याच्याने मग हे बाजूला ठेवले आणि हे बाजूला ठेवले. आणि हे पहा एवढे कुच्चर होते तर हे इकडे बाजूला ठेवले आता. ते कुच्चर काही भिजत नाही, मग त्याच्यानं बाजूलाच ठेवणं लागले होते, कारण की काय होतं ना मग ते बी खराब होऊन जाईन त्याच्यानं. तर आता पहा ही डाळ टाक, आता ही डाळीसाठी हरभरे भिजवले होते मी, पण मग काय झालं ना त्याच्यामध्ये भरपूर आता आभाळ बी पाकी देऊ राहिलं आणि इतकं भयान वातावरण वाटू राहिलं ना, तर आता ऊन बी इतकं लागू राहिलं आणि त्याच्यात आभाळ पण येऊ राहिलं आता. पण मग आता इतकं भयान भयान वाटतं या दिवसातले भयान वाटतं. तर आता शाळूचं तर वाळूनच जायच्या मागं येते. आता पहा किती वाळू राहिली शाळू, तर आता किती म्हणजे आता त्याला पाणीच नाही ना त्याच्यानं जास्त सुकून चालली. तर चला आता ती ढोराला कवत नाही कामी.